हेडलाईन्स नंतर सगळ्या बातम्या सविस्तर पाहणार आहोत. महापालिकेनं Dadar चा कबुतरखाना ताडपत्री लावून संपूर्णपणे बंद केलाय. स्थानिक नागरिकांचा तीव्र विरोध असून देखील प्रशासनानं कारवाई काही थांबवलेलीच नाहीये. या ठिकाणी धान्य घालण्यास सध्या बंदी घालण्यात आली आहे. परिसरात फलक लावून सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. कोणी जर का धान्य टाकत असेल किंवा तसं कोणी आढळलं तर त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला जाईल, असा इशारा देखील पालिकेकडून देण्यात आलेला आहे. या संदर्भात देवेंद्र कोल्हटकर आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर अपडेट्स देत आहेत. देवेंद्र, आपण पाहतोय खरं तर स्थानिकांनी विरोध केला होता, मात्र तरी देखील पालिकेकडून आता पुन्हा एकदा इथे सूचना फलक लावण्यात आलेला आहे. नेमकं सध्याचे अपडेट काय कळतात या संदर्भातले?
वर्षा, मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार मुंबईतले आता जे कबूतरखाने आहेत ते महापालिकेच्या वतीने बंद करण्यात येणार आहेत आणि यावेळेस मी Dadar इथला जो कबूतरखाना आहे तिथे उभा आहे आणि आपण बघतोय की महानगरपालिकेच्या वतीने आता हा कबूतरखाना जो आहे तो बंद करण्यात येतोय.
हम्म हम्म
दोन दिवसापूर्वी ज्यावेळेस हा कबूतरखाना बंद करण्यात येत होता त्यावेळेस स्थानिकांनी विरोध केला होता. काहीशी तणावाची परिस्थिती जी आहे ती या सगळ्या परिसरामध्ये रात्रीच्या सुमारास निर्माण झाली होती.
हम्म
त्यानंतर आता आपण बघतोय की महानगरपालिकेने ताडपत्रीचं आच्छादन करून हा सगळा कबूतरखाना जो आहे तो बंद करण्यात आलेला आहे. शिवाय या कबूतरखान्याच्या आसपास जे सूचना फलक जे आहे ते महानगरपालिकेच्या वतीने लावण्यात आलेले आहे. कुठल्याही पद्धतीने पशुपक्ष्यांना तुम्ही खाद्यपदार्थ टाकू नका, जर कोणी अशा पद्धतीने आढळलं तर त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई केली जाईल, अशा पद्धतीची माहिती देखील सूचना फलकांच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आलेली आहे. त्यामुळे आपण बघतोय की हा जो कबूतरखाना आहे तो आता बंद करण्यात आलेला आहे. ताडपत्रीचं आच्छादन जे आहे ते या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे आणि हळूहळू आता हा कबूतरखाना जो आहे तो इथून हटवला जाईल. उच्च न्यायालयामध्ये हे सगळं प्रकरण होतं आणि त्यानंतर न्यायालयाचे जे निर्देश आले त्यानुसार आता महानगरपालिका जे आहे ते मुंबईतील जे कबूतरखाने आहेत ते बंद करताना आपल्याला पाहायला मिळते.
हम्म निश्चितच. त्यामुळे देवेंद्र, पुढे आता स्थानिकांची नेमकी काय प्रतिक्रिया असेल ते देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.